स्वामींची कृपा तुमच्यावर अखंड आहे. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी स्वतः आले आहेत, मग चिंता कशाची करताय? आता सगळं चांगलंच होणार, फक्त विश्वास ठेवा. स्वामींच्या नियोजनावर कधीच शंका दाखवू नका. स्वामींचे नियोजन कधीच व्यर्थ जात नाही आणि जे काही होतं ते आपल्या भल्यासाठीच होतं. स्वामी बघतायत तुम्ही स्वतःला किती बदललं आहे. जे आहे तुमच्या स्वतःच्या हक्काचं तेही तुम्ही त्यांच्या विश्वासावर सोडले. चूक नसतानाही खूप दुःख सोसले. चिंता करू नका, आता तुमचे उत्तर स्वतः स्वामी देतील. तुम्हाला जर असं वाटत असेल की महाराजांनी प्रत्येक क्षणाला तुमचं संरक्षण करावं, तर त्यांनी जे तुम्हाला कवचकुंडल दिलं आहे त्याचा वापर करावा लागेल. जसं महाभारतातील कुंतीपुत्राला कवचकुंडल होती, तशीच माऊलींनी आपल्यासाठी नित्यसेवेच्या रूपाची कवचकुंडलं दिली आहेत. नित्यसेवा ही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी केली जाते, परंतु शक्यतो सकाळी देवघरात ती सेवा केल्याने दिवसभरात आपल्यासाठी नित्यसेवा एक कवचकुंडल बनून राहते. नित्यसेवेत स्वामी स्तवन करा, 11 वेळा माऊलींचा एक जप करा, एक माळ गायत्री मंत्र 24 वेळा, लक्ष्मी मंत्र 24 वेळा हा तुम्ही करा. महामृत्युंजय मंत्र 3 अध्याय, स्वामी चरित्र 1 ते 11 वेळा कालभैरवाष्टक. ही सेवा म्हणजे नित्यसेवा. ही सेवा म्हणजेच कवचकुंडल. आणि ही सेवा केल्याने मला तुमच्या क्षणाक्षणाला जवळ करतील. आता तुमच्या प्रारब्धाच्यातही विरोध कमी होईल, समाधान मिळेल, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध करण्याची तुमची क्षमता वाढेल, घरात साप्ताहिकता वाढेल, सांसारिक अडचणी कमी होतील, प्रेमभाव निर्माण होईल, घरात भगवंताचा वास राहील, काळजी मिटेल, भेटी जाईल, संकटांची जास्त अडचण होणार नाही, तुमच्यामध्ये ती क्षमता येईल आणि तुमच्या गरजाही कमी होतील. लक्षात ठेवा बाळांनो, या जगात आपलं स्वतःचं असं काहीच नाही. जे काही आहे ते तुमच्याजवळ तात्पुरतं आहे. जसं पुत्र ही सुनेची ठेव आहे, जावयाची ठेव आहे मुलगी, तसंच आपलं जेवण ही मृत्यूची ठेव आहे, आपले शरीरसुद्धा स्मशानाची ठेव आहे. म्हणून ही ठेव ज्याची आहे त्याला ती वेळीच परत करा व समाधानी जीवन जगा आणि जगू द्या. आज तुला आनंदाने जगायचा एक सोपा मार्ग सांगतो.
जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नये आणि जी जातात ती आपल्या लक्षात ठेवावीत, पण ती पुन्हा येता कामा नयेत. अडथळे हे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धैर्याने त्यांना सामोरी जाणे गरजेचे आहे. हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करत असते. उशिरा मिळत असेल तर चिंता नको, तेही व्यक्तिमत्व तयार करत असेल. लक्षात ठेवा, घरापेक्षा राजवाडा बनायला वेळ लागतो. तसेच जर तुमची स्वप्नच मोठी आहेत तर ती पूर्ण व्हायलाही वेळ लागणारच. लक्षात ठेवा, काहींना डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती काडी पेटते आणि स्वतः जळते. परंतु आपल्याजवळ डोकं आहे आणि मेंदूसुद्धा, मग आपण लहानशा गोष्टींवरून पेटून उठतो. शांत राहा, स्वतःचं घर्षण करून पेटण्यापासून सावध राहा. कारण बाळा, जीवन जगण्यासाठी आहे, जळण्यासाठी नाही. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतो आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. बाळा, प्रत्येक गोष्टीचा हट्ट धरलास तर लक्षात ठेव, भिंतीवरील सुंदर फोटोचा भार एक खिळा सांभाळतो, परंतु लोक मात्र कौतुक त्या टांगलेल्या फोटोचेच करतात. जीवनाचं देखील असंच असतं. केलेल्या कामाचं श्रेय तुला मिळेलच असं नाही. म्हणून जीवन जगताना कायम दोन गोष्टी तू कधीही संपू देऊ नकोस, मनाचं बालपण आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूस संपतो. आयुष्यात एकच ध्येय ठेवायचं, हरलो तरी चालेल पण मैदान सोडायचं नाही. कारण मावळलेला सूर्य पुन्हा उगवतो हे कधी विसरायचं नाही. बाळा, कधीही इथे प्रत्येकाला गर्व आहे असं समजू नकोस, कारण ते सर्व व्यर्थ आहे. अरे वेड्या, कोणा वाचून कोणाचंही अडत नाही. आदर कर सर्वांचाच, हाच खरा स्वामींचा धर्म आहे. प्रेमाने जोडलेली चार माणसं, त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे वैभव ज्याच्याजवळ आहे तोच मनुष्य या जगात खरा श्रीमंत आहे. खूप प्रयत्न केले पण तरीही संकट दूर होत नाही. छोटासा उपाय आहे, तो करून बघा. नियमितपणे औदुंबर प्रदक्षिणा केल्याने निश्चितच मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास अचूक ठरतो. औदुंबर हा साक्षात दत्त आहे. श्री नरसिंह स्वामी आहेत, त्यांचा वास असतो. म्हणून आपण प्रदक्षिणा केल्याने श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. बाहेरील बाधा हृदयविकाराप्रमाणे रामबाण उपाय ठरतो. म्हणजेच औदुंबर प्रदक्षिणा हा कल्पवृक्ष श्रीमुखातून आला आहे, जी अडलेली अशक्य कामे औदुंबर पद्धतीने मुळात सिद्ध होतात. संकल्प करा व श्रद्धेने औदुंबराची सेवा करा. बघा प्रत्येक गोष्ट कशी शक्य होते ते. असं असतानाही तुमच्या गुरूंवर पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि भक्ती ही असलीच पाहिजे, कारण त्याच्या केवळ अस्तित्वाने सर्व काही शक्य होत असतं. अध्यात्मात वाटचाल करा. त्यामुळे गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत आवश्यक असते. गुरुविना ज्ञान शांती नाही आणि शांतीविना आनंद नाही. आपण गुरुची सेवा जेवढी अधिकाधिक करू तेवढे अधिक चैतन्य आपल्याला मिळेल. गुरुने विचारलेला प्रत्येक शब्दात संपूर्ण मानवजातीचे कल्याण करण्याचे सामर्थ्य आहे. आयुष्यात कधीही काही मागायचं असेल तर गुरूंच्या चरणावर हात ठेवून बघा. गुरुचे चरणकमल म्हणजे प्रत्यक्षात संकल्प पूर्ण करणारा चिंतामणी आहे. पण तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या आयुष्यातलं तेच दुःख कमी करू शकतो जे तुमच्यावर दुसऱ्यांनी लादलं आहे. पण तुम्ही स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढवून घेतलं त्यातला एक कणभरही मला कमी करता येणार नाही. म्हणूनही तुम्ही स्वच्छ राहा, बाकी बघायला मी तयार आहे. व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी सेवा नक्की करावी. पाणी घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर बघा तुमचे प्रत्येक काम कसे यशस्वी होते ते. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचा भांडारा उघडला नाही तर बघ. तुझ्यासाठी कुटुंब वचने बघून मी तुझ्यावर पाऊस पाडला नाही तर बघ. माझ्याजवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवलं नाही असं म्हणणार नाहीस. माझी गोष्ट लोकांना सांगून तर बघ, तुला मौल्यवान बनवलं नाही तर सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तर बघ, ज्ञानाचे मोठे तुझ्यात भरले नाहीत तर सांग. मला तुझा बनवून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त करीन. आणि जर नाही केले तर सांग. माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान बनवलं नाही तर सांग. माझ्या मार्गावर चालून तर बघ, तुला शांत बनवलं नाही तर सांग. माझे कीर्तन करून तर बघ, शिवस्मरणात करायला नाही असं काही तू माझं सांग. प्रत्येकच तुला नाही बनवलं तर सांग. जीवनातील प्रत्येक परिस्थिती ही तात्पुरती असते. जेव्हा तुमच्या जीवनात चांगले दिवस असतील तेव्हा तुम्ही त्याचा पूर्ण आनंद घ्या आणि जेव्हा दिवस चांगले नसतात तेव्हा लक्षात ठेवा, तुमचे चांगलेच होणार आहे. श्री स्वामी समर्थ हा जप करा. तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक येतं आणि प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. तुमचे कर्म वादळ निर्माण करत असतील, धर्माची दारं आपोआप उघडतील. स्वतःची वाट स्वतःच बनवा. ती वाट दाखवायला लोक येणार नाहीत, ते वाट लावायला बसले आहेत. तुझ्या वाटेचं दुःख तू बघ, ते संपवलं आहे. तुला मिळणार. तुझ्या कर्मांवर विश्वास ठेव, अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार. स्वामींना सर्व ठाऊक आहे. स्वामींपासून काहीही लपलेले नाही. तुम्ही कशासाठी आणि किती वेळ वाट पाहत असाल? मला आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून करता येत नसतो. जशी वळणं येतात तसे वळावेच लागते. चढ उतार नसतील तर ते रस्ते कसले आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसले. बाळा, मी तुझाच आहे हे स्वतःला ठणकावून सांग. तुझ्या मनाला एक गोष्ट नक्की लक्षात ठेव, जे होत आहे ते स्वामींच्या इच्छेने होत आहे. जे होणार तेही स्वामींच्या इच्छेने होणार आणि जे झालं तेही स्वामींच्या इच्छेने. म्हणून कधीच कुठल्याच अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नकोस. लक्षात ठेव, जो चिंता करेल तो दुःखी राहील, जो चिंतन करेल तोच सुखी होईल. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्यावे, आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे व त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य जलद गतीने सुरू केले आहे. शांत राहून निरीक्षण करायला शिका. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे गरजेचे नसते. तुला कोणी विचारलं आयुष्यात काय केलंस आणि काय मिळालं, तर सरळ सांग की जे गेलं ते कधीच माझं नव्हतं आणि जे मिळालं ते स्वामींनी माझ्यासाठीच ठेवलं होतं. तेव्हा समोर उभा राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. तुमच्या आयुष्यात सुख येणार की दुःख हे तुमचे कर्म ठरवणार. बाळा, सर्वात मोठ्या निराशेनंतरही ते मिळत असतं, त्यामुळे असं खचून जाऊ नकोस. पण लक्षात ठेव, सूर्याच्या आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची जोड द्यावी लागेल. एकदा काही वेळ आली की तुझी कामे पटापट होतील, पण ती वेळ मात्र यावी लागते.
त्याच्या अगोदर तू कितीही प्रयत्न केलेस तरी ती वेळ योग्य नसते म्हणून कामे होत नाहीत. तुझा माझ्यावरचा विश्वास खरा आहे. तू स्वार्थीपणाने माझ्याकडे पाहू नकोस. तुला ज्या परिस्थितीत घातलं जातं ती तुझी वेळ आहे. ती वाईट वेळ सर्वांवर येणार आहे. तुझ्या बाबतीत भरपूर चुकीच्या गोष्टी करण्याचा लोक प्रयत्नही करतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या जीवनाची दोरी आणि सर्व सूत्र स्वामींच्या हातात आहेत. त्यामुळे तुझं कोणीही आणि काहीही वाकडं करू शकणार नाही. नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असे नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत तुला आयुष्याचा डाव जिंकता यायला हवा. कोणीही सेवानिष्ठ होत नाही, यथायोग्य वेळी त्याला सात्विक मिळत नाही. करताना मनात जर मेवा मिळवण्याचा भाव असेल तर सेवेला किंमत राहत नाही. मनाप्रमाणे मिळवण्याचा भाव असेल तर सेवेला किंमत नाही. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एकदा का परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली की मग आपण आपले आयुष्य आनंदाने जगू लागतो. ती कृपा प्राप्त करण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे नामस्मरण. ज्या दिवशी तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने नामस्मरण करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुमचे प्रॉब्लेम संपतील, तुमच्या इच्छाही पूर्ण होतील. हे संपेपर्यंत श्री स्वामी समर्थांचा जप केल्यास 100% तुमचे प्रॉब्लेम दूर होतील. हीच उडी तुम्ही सोबत घेतल्यास तुमची सर्व कामे मार्गी लागतील. कुठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करा. दिवसभर कोणतेही समस्या, प्रॉब्लेम तुमच्या अवतीभोवती फिरकणार नाहीत. एवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे. जो भक्त अधिक कठीण प्रसंगातही स्वामीचरणी निष्ठा कायम ठेवतो, आपले काम करत राहतो, त्याच क्षणी स्वामी त्याची प्रार्थना ऐकतात आणि त्याला त्याच्या सेवेचे फळ देतात. भुकेलेल्यांना खाऊ घाला, तुमचे कल्याणच होईल. तुमच्या मनात जे चाललंय ते प्रत्यक्षात येणारच, फक्त महाराजांच्या नावानेच. तुमची वाईट वेळही निघून जाईल, सगळं व्यवस्थित होईल. पण एकदा स्वामींच्या चरणावर डोकं ठेवा. जे संकट, प्रॉब्लेम असेल ते त्याच दिवशी संपतील. संध्याकाळपर्यंत खूपच गोड बातमी मिळेल. श्री स्वामी समर्थांच्या नावाचा तुम्ही विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.